महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार माननीय श्री मनोजजी जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्यांना आमचं 100% समर्थन आहे. नुसतं समर्थनच नाही, कदाचित आतापर्यंतच्या इतिहासात असा एकही मुख्यमंत्री जन्माला आला नाही की ज्या मुख्यमंत्र्यांनी ठामपणे एखाद्या समाजाच्या पाठीराखं बनणं, त्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा कदाचित महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री असेल आणि त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजीराव शिंदे. अशा शिंदे साहेबांचा मी एक शिलेदार आहे. त्याच्यामुळे माझ्यासह महायुतीचं सरकार हे आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या पाठीशी उभं आहे. त्याच्यासाठी जी काय नोटिफिकेशन मागच्या काळामध्ये काढलं, ते आता कोर्टात पेंडिंग आहे. पण 100% न्याय ह्या मराठा बांधवांना, कुठेही ओबीसीला धक्का बसणार नाही याची काळजी घेऊन जो वंचित मराठा समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका ही आमची असणार. जर का याला शेतकऱ्यांचा कळवळा असता तर शेतकऱ्यांच्या बापाची असलेली मार्केट कमिटीची प्रॉपर्टी आपल्या स्वतःच्या बापाची आहे की काय असं समजून करोडो रुपयाची प्रॉपर्टी अशा अत्यंत तोडक्या किमतीत कदाचित घेतली नसती. आणि त्याच्यामुळेच शेतकरी कोणाच्या बाजूने आहेत हे मार्केट कमिटीला सगळ्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला दाखवून दिलं. सगळ्या उमेदवारांचे पैसे जमा करून फक्त स्वतःच्या काकाकरता आणि स्वतःच्या आईकरता पैसा वाटला आणि बाकीच्यांना घरी बसवलं, हे देखील सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे खूप काही अंगात आणण्याचं काम नाही. जे काय आहे ते चित्र स्पष्ट आहे. फक्त एकच आहे की तू फक्त भारतीय जनता पक्षाची शेल बाहेर फेक, मग समोर ये, मग मी तुला सांगतो की तू कोण आणि मी कोण. धन्यवाद. उत्तर देईल, पण माझा आज प्रश्न भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब असतील, यांना माझा थेट सवाल आहे की आम्ही आमची नैतिकता दाखवलेली आहे. आम्ही ओपन चॅलेंज केलेलं आहे, ओपन आव्हान केलेलं आहे की उद्या जर का विधानसभा लढायची तर यांनी थेट यावं, मी त्यांच्याशी लढायला तयार आहे. परंतु पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने याचा खुलासा करणं गरजेचं आहे की अमोल शिंदे हा खरंच तुमच्या ऑथॉरिटीने बोलतो का? कारण तो माझ्यावर बोलतोय म्हणजे युतीच्या सरकारच्या विरोधात बोलतोय. मी युतीचा एक सदस्य आहे.
युतीचा एक आमदार आहे, मी युतीचा शासनाचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे जर का तो बोलत असेल तर तो तुमच्या परवानगीने बोलतो का? जर तुमच्या परवानगीने तो महायुतीच्या विरोधात बोलत नसेल तर तुम्ही उद्या त्याची हकलपट्टी करणार का? मला माहिती पडलंय की महाराष्ट्रात आणि जळगाव जिल्ह्यात सगळ्या पदाधिकाऱ्यांची उलथापालथ होणार आहे, त्याच्यात याचा नंबर आहे. त्याच्यामुळे मी 100 दिवसाचा आमदार आहे याच्यापेक्षा तू किती दिवसाचा तालुका प्रमुख आहे हे सुद्धा पाहणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे अमोल शिंदेनी भारतीय जनता पक्षाचं फक्त शेल फेकावी आणि खुल्ला इकडे यावं. ओपन आल्यानंतर मग आपण दोन हात खेळावे. भारतीय जनता पक्षाची आणि गिरीश भाऊंची ढाल जवळ ठेवून वार करण्यापेक्षा ओपन जे काही यायचं असेल ते ते ओपन यावं, माझं तुला थेट आव्हान आहे. आणि मी आज तुला लिहून देतो, अमोल शिंदेनी हे व्यवस्थितपणे ऐकून घ्यावं. तुझं आमदारकीचं स्वप्न हा मतदारसंघ कधीही पूर्ण होऊ देणार नाही याची मला 100% जाणीव आणि खात्री आहे. तू कितीही जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, कितीही शेतकऱ्यांशी नाळ जोडण्याचा प्रयत्न केला, पण जनता मूर्ख नाही. शेतकऱ्यांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे की किशोरआप्पाची आणि जनतेची काय नाळ आहे, हे 100% जनतेला माहिती आहे. च्या बाहेर कायद्याने तुम्हाला कुठलंही कर्ज वाटप करता येत नाही, ही घटना आहे. हे जिल्हा बँकेचं बायलॉज आहे आणि म्हणून अशा केसमध्ये जर का काही करायचं असेल तर त्याला विभागीय निबंधकाची परवानगी लागते. म्हणून जिल्हा बँकेने निबंधकाकडे परवानगी मागितली आणि 22/5ला विभागीय उपनिबंधकांनी आपल्याला पत्र पाठवलंय, म्हणजे बँकेला, की आपण अशा प्रकारचं कुठलंही कर्ज वाटप करू शकत नाही, हा कायद्याचं उल्लंघन आहे आणि जर आपण असं काही केलं तर त्याला सर्वस्वी जबाबदारी ही कार्यकारी संचालक जिल्हा बँक यांची असेल, अशा पद्धतीचा खुलासा 22/5/2024ला माननीय उपनिबंधकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांचा मला किती कळवळा आहे त्याला ह्या बाबतीतलं माहीत नाही. मागच्या काळामध्ये माननीय सुरेशदादा जैन या बँकेचे चेअरमन असताना काही केसेस फक्त कर्जाच्या जिल्ह्याच्या बाहेरच्या झाल्या आणि आज आपण पाहतोय की सुरेशदादा जैन हे चेअरमन म्हणून किती अडचणीत आले याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे जो काही शेतकऱ्यांचा कळवळा दाखवायचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे, त्यांनी याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित केला की किशोर आप्पाला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही देणं घेणं नाही, त्यांचे आता हे शेवटचे 100 दिवस आहेत, पण त्यांना माझं आव्हान आहे, म्हणजे ते जास्त गर्वाची गोष्ट होईल, पण त्यांना माझं आव्हान आहे. काय झालंय, त्यांना वस्तारा अशा जागेवर लागलाय की ते दाखवू बी शकत नाही आणि टाकेही मारू शकत नाही. त्याच्या